तुम्ही ज्या पेपर प्लेटमध्ये खाताय ती प्लेट धोकादायक तर नाही ना? पेपर प्लेट तयार करताना नागरिकांच्या आरोग्याशी खेळ तर सुरू नाही ना? त्यावरचा हा विशेष रिपोर्ट.
पेपर प्लेटमध्ये खात असाल तर सावधान. पेपर प्लेटसाठी वापरले रुग्णांचे रिपोर्ट. नागरिकांच्या आरोग्याशी केईएम हॉस्पिटलचा खेळ. मुंबईकरांनो सावधान. तुम्ही ज्या प्लेटमधून खाताय ती प्लेट धोकादायक तर नाही ना? कारण केईएम रुग्णालयातील रुग्णांच्या रिपोर्ट कार्डचा वापर खाद्यपदार्थांच्या प्लेट बनवण्यासाठी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. तर मनसे आणि ठाकरे गटाने केईएम रुग्णालय आणि महापालिकेवर हल्लाबोल केलाय.
महानगरपालिकेला काय भीक लागली आहे रद्दीत विकायला या सगळ्या गोष्टी? अत्यंत हा उद्या तुम्ही रिपोर्ट विकताय, उद्या अजून काही विकाल, उद्या लोकांचे जे एक्सरेच्या फिल्म्स असतात त्या विकाल. मला असं वाटतं हे चुकीचा प्रकार आहे, ह्याची चौकशी झाली पाहिजे.
मुळात आत्ता आम्ही डीन मॅडमना जेव्हा विचारलं तेव्हा दोन म्हणजे 6 लोकांना त्यांनी शोकॉज नोटीस केलेली आहे. त्यामुळे याच्यावरती सोमवारी PL दाखल होते, कारण हे करणारे जे आहेत दगडूदादा सकपाळनी सांगितलं नुसतं इन्क्वायरी नाही, या अशा लोकांना घरीच बसवलं पाहिजे.
रुग्णांचे रिपोर्ट हे सर्रासपणे हाताळले जातात, ते कुठेही ठेवले जातात. त्यामुळे रुग्णांच्या रिपोर्टचा वापर पेपर प्लेटसाठी करणं धोकादायक आहे. यामुळेच अशा बेजबाबदारपणावर साम टीव्हीने काही सवाल उपस्थित केलेत. पेपर प्लेटसाठी रुग्णांचे रिपोर्ट हा नागरिकांच्या आरोग्याशी खेळ नाही का? पेपर प्लेटसाठी हॉस्पिटलचे रिपोर्ट वापरणं हा हॉस्पिटलचा बेजबाबदारपणा नाही का? रुग्णांचे रिपोर्ट गोपनीय असताना ते रद्दीत विकणं गोपनीयतेच्या हक्काचा भंग नाही का? एकीकडे रुग्णांच्या रिपोर्टचा वापर खाद्यपदार्थांसाठी करणं आणि दुसरीकडे रिपोर्टचा वापर पेपर प्लेटसाठी करून लोकांच्या गोपनीयतेचा खेळ करणं ही गंभीर बाब आहे. त्यामुळे या रिपोर्टची रद्दी कुणी विकली, लोकांच्या आरोग्याशी आणि गोपनीयतेशी कोण खेळतंय याचा शोध घेऊन कठोर कारवाई करायलाच हवी. Bureau report, Saam TV news, Mumbai.